नमस्कार, आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
पोलीस स्थापना दिनानिमित्ताने Dhule जिल्हा पोलीस दल दामिनी पथक भरोसा सेल यांच्या वतीने पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपाधीक्षक विश्वजित जाधव व भरोसा सेल दामिनी पथक प्रभारी अधिकारी P S I Kalyani Patil यांच्या प्रयत्नांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजकार्य महाविद्यालय मोराणे येथील विद्यार्थी यांनी जनतेमध्ये जनजागृती निर्माण व्हावी यासाठी दिनांक आठ एक दोन हजार पंचवीस रोजी Dhule जिल्ह्यात तीन ठिकाणी पथनाट्य सादर केले.
आमचा नमस्कार. नाटक बघा, नाटक बघा, बिन पैशाचं नाटक बघा. काका आणि काकू आजी आणि बाबा नाटक बघा.
नाटक बघा, मग लवकर आणून द्यायची ना बॅग.
काय ग, काय तोंड तोंड येते तू? सगळं कामं मीच करायची का बरं? थोडंफार बघू शकता ना त्या कामच काय करते तू? नुसते फोन बघते, नुसते टीव्ही बघते, आता तोंड तोंड येते का तू? मग त्यांची कामं काय त्यांची आपोआपच होतात का? बघ रे किती तोंड तोंड येते बघ.
काय तू माझ्या आईचे जास्त तोंड तोंड येते का? जास्त वाचायची का?
सुरुवात तर त्यांनी केली ना.
आणखी जास्त बोलते.
माय तुम्ही तर आतापर्यंत मला इकडची नटकायली दिली सोनाने.
अगो कितला गेली देऊ तुले, आईली दे तेली द्या.
हा बस आहे माय, तुम्ही आता गड्या करायला निमित्त पाहिजे. चला.
ए, बाईले सांगितली काय फायदा नाही. चाल देख, दाग दागिने पाहिजे होता ना तुले, देख देख.
आताच आपण दृश्यात बघितलं की सार्वजनिक ठिकाणी, लग्न समारंभात ठिकाणी महिलांना मोठ्या प्रमाणात दागदागिने घालण्याची मोठ्या प्रमाणात उत्सुकता असते. परंतु आपण जे दागदागिने घालतो या दागदागिन्यामुळे आपण खरंच सुरक्षित आहोत का? आपण जे दागदागिने घालतो ते दागदागिने सुरक्षित ठेव त्यांच्यामुळे आपण सुरक्षित राहण्याची जबाबदारी आपली असते. असे संशयास्पद व्यक्ती आढळून आल्यास आपण सावधगिरी बाळगली पाहिजे. तसेच सार्वजनिक ठिकाणी मोठ्या प्रमाणात दागदागिने घालायचे टाळले पाहिजे. बघूया पुढील दृश्य.
बाय बाय बाय, विंचू चावला काय मी करू, विंचू चावला कुणाला सांगू, विंचू चावला कसा मी करू, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला ओय. अरे विंचू चावला मला.
माननीय पोलीस अधीक्षक श्री धिवरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यात नागरिकांनी सुरक्षिततेसाठी काय काय उपाययोजना कराव्यात त्यासाठी पथनाट्याचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यासाठी मोराणे येथील doctor Babasaheb Ambedkar social welfare college जे आहे तेथील विद्यार्थ्यांकडून आपल्याला पथनाट्य सादर करण्यात आलेलं आहे. त्यात त्यांनी काय काय खबरदारी घ्यावी जेणेकरून जनतेमध्ये कुठलाही गैरप्रकार होणार नाही यासाठी अतिशय चांगली जनजागृती केलेली आहे. त्यासाठी आम्ही त्यांच्या कॉलेजचे आणि संबंधित विद्यार्थ्यांचे आभार व्यक्त करतो आणि शहरामध्ये विविध ठिकाणी हा कार्यक्रम सप्ताहभर साजरा करण्यात येणार आहे. त्यामध्ये विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आज सकाळी वाहतुकीच्या संदर्भात जनजागृती व्हावी सुरक्षिततेच्या संदर्भात, यासाठी महिला अंमलदारांची, अधिकाऱ्यांची हेल्मेट रॅली रॅली काढण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे नागरिकांसाठी पोलीस मुख्यालयामध्ये वाचनालयाची देखील व्यवस्था करण्यात आली. वाचनालयाचं नूतनीकरण करण्यात आलेलं आहे. त्याचं देखील उद्घाटन माननीय ॲडिशनल एस पी श्री काळे सर यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. आणि या प्रकारे विविध उपाययोजना, विविध कार्यक्रमांचं आयोजन माननीय एस पी सरांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.